चला मंडळी, राम राम. सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेदडा कट्ट्यामध्ये. पाहू शकता आपले लांबजनकर मस्तपैकी हो का जाळ लावून शकत बसलेले आहेत. काही जण निघाल्यात ड्युटीला लातूर ह्याला. ड्रायव्हर पडले आणि वाटला कसं काय पूर्ण इकडं इकडे दिसला ह्याकडला त्याकडला. सकाळचे 6 वाजून गेलेत, 6:30 वाजून गेलेत, तरी लोक घराच्या बाहेर यायला तयार नाहीत. मी तर आलो बघा जिमला. चला, सुंदर अशी सकाळ, छान असं आपलं आजचं नियोजन होणार आहे, कारण आज जरा लई काम आहेत. आपण शॉर्टकटमध्ये जिम करून जाऊ. हो का बघा, एवढे क्लिअर दिसला लोकांना. आंघोळ करून, पूजा करून, मंदिरात गाणी लावून मस्त आला बघा कुठं जिमला. आपलं गाव आहे मोडायवरचं, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो झाले सकाळ. आला अगदी जिमच्या कडेला. तर आता जाणार आपण जिमच्या मध्ये, कारण 6:40च्या अगोदर आपल्याला जावं लागते, नाहीतर आपल्याला द्यावं लागते दंड. कशाचा? जर ऊसाचा रस आपल्याला सर्वांना पाजवावं लागते, ती पाजवणं लागणी म्हणून आपण आला. जिम काय उघडीच आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, पण लाईट नाही जिममध्ये. बघा कसं काय नाही, आता गेल्याशिवाय का कळायचं आपल्याला मित्रांनो. दादाची गाडी आहे, दादाच्या गाडीपाशी बसावं, टाईम असं बी होईल नाही आपला. तर मंडळी, सुंदर असा ब्लॉग. तुम्ही उठा, व्यायाम करा, तब्येती ध्यानात ठेवा. आरोग्य आहे तर सर्व गोष्टी आहेत. परत परत सांगतो. तर आपला छोटासा ब्लॉग संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जमलं आहे का नाही भाषण करा. चला.